आज लाडकी बहीण योजनेमधील योजनेचा दहावा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काल म्हणजेच तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी हा हप्ता जमा होण्याची माहिती आपले बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली होती. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे या हप्त्याचं वितरण आज सुरू करण्यात आले. आज, उद्या आणि परवा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम वर्ग केली जाईल. पहा, राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षासाठी तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये मंजूर केले. हा निधी महिलांच्या खात्यावर स्टेट बँक अकाउंटच्या खात्यावर जमा करण्यात आलाय. याच्या याच माध्यमातून महिला बाल विकास व सामाजिक न्याय विभाग प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या जी आर संदर्भातील अधिक माहिती घेऊया. या निर्णयानुसार पात्र महिलांच्या खात्यात दहाव्या हप्त्याचा निधी जमा करण्याची प्रक्रिया चालू आहे. सामाजिक न्याय विभाग आणि बाल विकास विभाग यांच्या माध्यमातून हा निधी पात्र महिलांना दिला जातो. योजनेच्या निकषात न बसणाऱ्या महिलांना योजनेतून नाव कमी करण्यात आले. त्यामुळे निकषात न बसणाऱ्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळणार नाही. दहा तारखेपर्यंत या रकमेचा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे महिलांनी आपले बँक खाते तपासून पहा की तुम्हाला पैसे जमा झालेत की नाही. हा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे लाभ दिला जातो. यामध्ये काही अपवाद आहेत, ज्यामध्ये आपण पाहिलं जर ज्या महिन्यामध्ये पंधराशे दिले गेलेत नाहीत तर त्या पुढच्या महिन्यामध्ये तीन हजार दिले जात असतात. पण प्रत्येक महिन्यात महिलांना पंधराशे रुपयेच मिळत असतात. दरम्यान आता याच योजनेबाबत एक मोठा अपडेट समोर आलेला आहे. बघा, मोठी बातमी आहे. एप्रिल महिन्याच्या हप्त्याची प्रोसेस कालच सुरू झालेली आहे आणि आज जर आपण पाहिलं तर आज महाराष्ट्र दिनी प्रत्यक्षात लाडक्या बहिणींच्या खात्यात या योजनेचा दहावा हप्ता जमा होणार आहे. आजच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच येत्या काही तासांमध्ये लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांना रक्कम मिळण्यास सुरुवात होणार आहे. आता भरपूर महिलांना पैसे जमा होण्यास सुरुवात पण झाली असेल. ज्या महिलांना पैसे मिळाले अशा महिलांनी कमेंटद्वारे आम्हाला कळवायचे आहे. तर जाणून घ्या सुरुवातीला पैसे कोठे येतील. बघा, आता सुरुवातीला पैसे कोठे येतील तर पहिलं पुण्यामध्ये, नंतर ठाण्यामध्ये, नंतर आपण पाहिलं तर नगर, अहिल्यानगर अशा ठिकाणी जे काही पैसे आहेत ते पाठविले जात आहेत. त्यामुळे ज्यांना ज्यांना पैसे आलेत त्यांनी कमेंटमध्ये लिहून पाठवायचे आहेत. म्हणजेच तुमच्यासोबतच सर्व महिलांना समजेल पैसे आले नाही म्हणून. काळजी घे करायची गरज नाही. काही तासांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे भेटण्याची माहितीद्वारे समोर येत आहे आणि तुम्हाला घाबरण्याचीही गरज नाही. ही योजना बंद होणार नाही. स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी एका व्हिडिओ मार्फत आपल्याला सांगितलेले आहे.
कोणी काही किती काही म्हटलं तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
तसेच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की या योजनेतून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. मात्र एप्रिलचा हप्ता म्हणूनही पात्र महिलांना पंधराशे रुपयेच दिले जाणार आहे. पण यातील काही महिलांना फक्त पाचशे रुपयांचा लाभ मिळणार आहे, हेही लक्षात घ्या. काही महिलांना पंधराशे तर काही महिलांना पाचशेच. आता पाचशेच का मिळताय, त्याच कारण काय ते पण मी तुम्हाला सांगते. लाडक्या बहिणींनो, जे काय माहिती आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, म्हणून काळजीपूर्वक लक्षपूर्वक ऐका. याबाबतची माहिती अशी आहे की सरकारकडून सरकारमधील मंत्र्यांकडून सांगितल्याप्रमाणे पी एम किसान व नमो शेतकरी सन्मान निधी लाभार्थींना पाचशे रुपये फरकाच्या स्वरूपात दिले जातात. आता पी एम किसान काय आहे हे तर तुम्हाला माहितीच आहे. ही योजना केंद्र सरकारद्वारे शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेली योजना आहे. यामध्ये वर्षाला सहा हजार दिले जातात आणि नमो शेतकरी सन्मान योजना राज्य सरकारने सुरू केलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. म्हणजेच केंद्राचे सहा हजार आणि राज्य सरकारचे सहा हजार असेच तुम्हाला बारा हजार या ठिकाणी वर्षाचे मिळत असतात. आणि पाचशे रुपये जो काही फरक आहे तो आता लाडक्या बहिणींना अधिकचा मिळतो, तर तो आता तुम्हाला जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने हे पाचशे रुपयेच लाभार्थी महिलांना दिले जातील. म्हणजेच ज्या महिला नमो शेतकरी आहेत, किसान निधी या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांना फक्त पाचशे रुपयेच देण्यात येणार आहे. या योजनेमधून आतापर्यंत महिलांना नऊ हप्त्यामध्ये एकूण तेरा हजार पाचशे रुपये मिळाले आहे. आज एक मे दोन हजार पंचवीस सर्व महाराष्ट्र महाराष्ट्रातील मोठ्या था थाटामाटात साजरा होणारा असून याच महाराष्ट्र दिनी लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता जमा होणार आहे. आणि आजपर्यंत एप्रिलचा हप्ता मिळाल्यावर लाडक्या बहिणींच्या खात्यात आतापर्यंत एकूण जमा होणारी रक्कम पंधरा हजार रुपये होणार आहे. तर आता लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.